मोहोळ येथील लोकनेते पॅलेसमध्ये चालू असलेल्या जुगार अड्ड्यावर प्रशिक्षणार्थी पोलीस उपअधीक्षक शुभम कुमार यांच्या पथकानं छापा टाकला.
मोहोळ येथील लोकनेते पॅलेसमधील बंद खोलीमध्ये चालू असलेल्या जुगार अड्ड्यावर प्रशिक्षणार्थी पोलीस उपाधीक्षक शुभम कुमार यांनी त्यांच्या सहकारी अधिकारी कर्मचाऱ्यांसमवेत मंगळवारी छापा टाकला. या पॅलेसच्या छताखाली 38 जुगारी आढळले. त्यांच्या ताब्यातून 2,23,900 रुपयांची रोकड, लाखोंच्या किमतीची चारचाकी वाहनं आणि जवळपास 30हून अधिक महागड्या किमतीचे मोबाईल जप्त करण्यात आले. या प्रकरणी बुधवारी पहाटेपूर्वी मोहोळ पोलीस ठाण्यात 38 जणांविरुद्ध महाराष्ट्र जुगार प्रतिबंधक अधिनियम 4(5) अन्वये गुन्हा दाखल करण्यात आला. या छाप्यात गोलाकार बसून 52 पत्त्यांच्या पानांवर तिरट नावाचा जुगार खेळत असताना 22 जण पोलिसांच्या हाती लागले. दुसऱ्या मजल्यावर घेतलेल्या झाडाझडतीत 16 जण तिरट खेळताना मिळून आले. त्यांच्या ताब्यातून 500, 200, 100, 50, 20, 10 रुपये दराच्या भारतीय चलनी नोटा एकूण 2,23,900 रुपयांची रोकड जप्त करण्यात आली. या कारवाईत Mahindra Thar jeep MH 13 EC 6868, Maruti Suzuki Baleno car MH 13 DT 2422, Mahindra कंपनीची XUV MH 13 AC 0002, Volkswagen कंपनीची विटो कार MH 13 BN 3312, Maruti Suzuki कंपनीची स्विफ्ट डिझायर कार MH 13 DE 7740 आणि मारुती सुझुकी कंपनीची स्विफ्ट डिझायर कार MH 42 AL 4554 अशा महागड्या कंपन्यांची वाहनं जप्त करण्यात आली. या छाप्यात ॲपल, सॅमसंग, विवो अशा वेगवेगळ्या कंपन्यांचे 30हून अधिक मोबाईल जप्त करण्यात आले. रियाज बासू मुजावर, वय 38, राहणार दत्तनगर मोहोळ. विनायक नीलकंठ ताकभाते, वय 43, राहणार अवंतीनगर, जुना सोलापूर नाका. फारुख शेख याकूब, वय 38, राहणार ओमनगर, सुरत, गुजरात. मितीन सारंग गुंड, वय 37, राहणार अनगर, तालुका मोहोळ. ओंकार विजय चव्हाण, वय 27, राहणार चिंचनाका, चिपळूण, जिल्हा रत्नागिरी. राजू लक्ष्मण भांगे, वय 28, मार्डी, तालुका उत्तर सोलापूर. महादेव बंडोबा पवार, वय 35, दक्षिण कसबा, सोलापूर. मनोज नेताजी सलगर, वय 42, राहणार नवी पेठ, सोलापूर. स्वप्नील प्रवीण कोठा, वय 35, राहणार राजीवनगर, सोलापूर. रोनक नवनीत मर्दा, वय 28, राहणार मर्दा मंगल कार्यालय, सोलापूर. हर्षल राजेंद्र सारडा, वय 35, राहणार वर्धमान नगर, सोलापूर.
कृष्णा अर्जुन काळे वय 47, राहणार संजय गांधी नगर, विजापूर नाका, सोलापूर. अनिल किसन चव्हाण वय 52, अलराईन मगर, सांगोला. धानप्पा प्रकाश भद्रे वय 46, राहणार नवी पेठ, सोलापूर. अब्रार करीम फकीर वय 56, राहणार उक्ताड गणेश मंदिर, चिपळूण, जिल्हा रत्नागिरी. लखन जगदीश कोळी वय 33, राहणार समर्थनगर, मोहोळ. सोमनाथ दादासाहेब मोरे वय 29, राहणार दत्तनगर, मोहोळ. महादेव मुरलीधर दगडे वय 39, राहणार करोडे, तालुका पंढरपूर. राम बलभीम कदम वय 54, राहणार अनगर, तालुका मोहोळ. कृष्णा कल्याण राऊत वय 37, राहणार बागेचीवाडी, अकलूज, तालुका माळशिरस. विलास धर्मराज कडेकर वय 40, राहणार कुप्पा, जिल्हा बीड. सुशील कैलास लंगोटे वय 44, राहणार श्रीरामनगर, माढा अशी आरोपींची नावं आहेत.